श्रीराम श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज पंचवीस नोव्हेंबर विषय वासना इत्यादी सोडून भगवंताला शरण जावे भगवंताचे अस्तित्व जिथे पहावे तिथे आहे भगवंताचे मर्म ओळखायला मी कसे वागावे हे प्रथम पहावे भगवंत आहे की नाही हे जाणण्याकरता आपल्याला बुद्धी दिली आहे भगवंत निश्चित आहे हे काहींना त्याच्या अनु अनुभवाने कळते आपण त्यांचे आप प्रमाण मानले भगवंताचे अस्तित्व जर निश्चित आहे तर त्याची ओळख तरी कशी करून द्यावी बीजगणितामध्ये उदाहरण सोडवताना एक अज्ञात क्ष घ्यावा लागतो उदाहरणाचे उत्तर येईपर्यंत त्या क्षची किंमत खरी काय आहे ते आपल्याला कळत नाही पण ती घेतो घेतल्याशिवाय सुद्धा चालत नाही त्याचप्रमाणे जीवनाचे कोडे सोडवण्यासाठी आज अज्ञात असा भगवंत आपल्याला गृहीत धरलाच पाहिजे त्या भगवंताचे खरे स्वरूप जीवनाचे कोडे सुटेल त्यावेळी आपल्याला कळेल खरोखरच जन्म मरणापासून मुक्त होण्याचा मार्ग जो आपल्याला दाखवितो तो खरा आपतो भगवंताला सर्वात अधिक काय आवडते हे संतांनी सांगून टाकले ते म्हणजे आपण विषय वासना इत्यादी सर्व काही सोडून भगवंताला शरण जावे आपण नेहमी विषयांना शरण जातो भगवंताला जो शरण गेला त्याला जगाची भीतीच नाही उरत सर्व चमत्कार करता येतात पण भगवंताला शरण जाणे फार कठीण आहे आपण जिना जळतो ते जिण्यासाठी नसून वरच्या मजल्यावर जाण्यासाठी असते वरच्या मजल्यावर जाणे हे साध्य असून जिना हे साधन आहे त्याप्रमाणे तीर्थयात्रा व्रते नेमधर्म ही साधने असून परमेश्वर प्राप्ती हे आपले साध्य आहे पण परमेश्वर प्राप्ती बाजूलाच राहिली आणि आपण साधनालाच घट्ट धरून बसलो हो, आहोत याला काय करावे मूळ भगवंत हा निर्गुण निराकार आणि अव्यक्त आहे पण मनुष्य त्याला आपल्या कल्पनेमध्ये आणतो आपल्या ठिकाणी असणारे गुण पूर्णत्वाने त्या भगवंताच्या ठिकाणी आहेत अशी आपण कल्पना करतो याचा अर्थ असा आहे की आपण प्रथम भगवंताला जडामध्ये पाहतो आणि मग त्याच्या नामामध्ये जातो भगवंताने केलेली ही सृष्टी आहे तशीच सर्व जरूर आहे तिच्यामध्ये बदल करायला नको बदल आपल्यामध्ये करायला हवा आपले सगळे जीवन जर भगवंताच्या हातामध्ये आहे तर मग जीवनातल्या सर्व घडामोडी त्याच्याच हातात आहेत यात शंका कोणती झाडाच्या मुळांना पाणी घातले की त्याच्या सर्व भागांना ते पोहोचते तसे भगवंताचा विसर पडून न दिला म्हणजे सर्व काही बरोबर होते भगवंत हवासा वाटणे यामध्येच सर्व मर्म आहे आत्मा हा समुद्रासारखा आहे त्याचा अगदी लहान थेंब त्याप्रमाणे हा जीव आहे त्याची ओळख होऊन आत्म्याशी समरस होणे हेच खरे तत्त्वज्ञान आहे या आत्म्याचे नित्य स्मरण ठेवून आनंदामध्ये असावे आजचे बोधवचन संतांनी नामस्मरणरूपी नाव आपल्याला दिली आहे त्यात विश्वासाने बसू संत कर्णधार आहे ते आपणाला पैलपार नेतील जय जय रघुवीर समर्थ